आज स्वयंपाक उरकलाय लवकरच आमचा.
झाला लवकर कसा.
वरण वरणाला डाळ घातली, त्याचीच आमटी बनवली भाजीची पंचायत म्हणून भात केला आणि शिवला त्यातली डाळचं वरण बनवलं थोडं आणि भाकरी केल्या. स्वयंपाक क्लिअर कट इकडं तयार ओके.
हा ना, आज निवांत निवांत.
शिवचा आणि दिदीचा चाललाय कालवा. शिवचे पप्पा अजून आलेच नाही कामावरून. नारळ आले ते जरा काढायला म्हणून आम्ही नारळ आणलं काढून. खुरपायचं होतं थोडं, तीच बसलो अंधार पडस्तवर खुरपत. तर आजीने इकडं स्वयंपाक बनवून घेतला. शिवला आणि दिदीला दोघाला नेलं तर दोघांची झोपत्यात भांडणं सारखी.
हा ना, पोरं असल्यावर काम नाही उरकून देत, नुसता कालवा असतो.
हा ना,
शिव म्हणीला आजी आणि दीदी म्हणीला आजी, ते दोघांचं कसलंच पटत नाही.
लय त्रास देते ती.
मग काय दिवसभर दीदी सुट्टी असल्यावर तर लय वैताग.
शिव बघ शिव बघतोय पप्पांची वाट. त्याला चप्पल आणायला सांगितली आहे. माझं पप्पा कसं आहे ना, पप्पा कसं आहे ना.
हा ना, त्याला म्हणलं वरण भात खायचं, ते बसला तिथंच.
आणि आजही मंगळवार, मला वाटलं बुधवारच आहे. म्हटलं बाजारला आणाय गेलं असतं त्या दिवशी काय थोडाच आणलेला ते किती काय आलाय.
हम्म.
पंचमी आली असं पण काय वाटा नाही. लय लोक लाह्या बिया भाजत्यात, पण आम्ही नाही भाजत घरी. ज्वारीच नाही असती ना आमच्यात, म्हणजे ज्वारी आम्ही खात पण नाही ना आणत पण नाही. बा ज्वारीची भाकरी कोणाला आवडत पण नाही.
इथं तर
मग ती बा लाह्याचं पाकिट त्या दिवशी शनिवारी बाजारात ती पोरकं बारकं होतं, घ्या घ्या म्हणलं आणि परत ना मी म्हणलं घेती येताना, आणि ती माझ्या आठवणीतच नाही राहिलं आणि पटक्याच बाहेर निघलो. दहा रुपयालाच होतं. आता ते नाग नरसोबा आणि ती पण हे पूजावं लागतं ना. शुक्रवारी आहे ना पंचमी, गुरुवारी नाग नरसोबा.
हा, गुरुवारी नागनाथ. हा ना, मला हे कधी वाचले मला कळ हीच नाही अगं, आत्ता जास्त आलं
तवा ठेवता तिथं खड्डा आहे ना थोडा, त्यामुळे तवा तिथं ठेवला की लुटू लुटू गॅस हलतो.
आपण ते उठता.
गॅस हलला ना मग बरोबर भाजतं.
हा ना, ते आत्ता जाणवलं वाजलंय मला म्हणून.
असं बसून पण सवय नाही, ते करमत नाही मला तर नाही करमत.
हा ना,
ते स्वयंपाक यादाळपर्यंत चालला ना जरा मूड येतो खायला, पण ती लवकर केल्यावर गार मट झाल्यावर ते खाऊ बी नाही वाटत.
पण मला आवडतो लवकर झालेला.
मला नाही आवडत बाई, मला ते गिळतच नाही. एक तर हाय आता महिनाभर श्रावणी. रात्री केलं की तुम्हाला दाखवलं की पुरी बटाट्याची भाजी आणि श्रीखंड आणा म्हणलेलं शिवच्या पप्पांना आम्रखंड आणलेलं. रात्री झालं ती बेत. काल सोमवार पण इथं बारसं पण होतंच, लय रात्री तर पळापळ झाली. आत्ता नाही एवढं काय, आता आज जरा निवांतच आहे.
निवांत कशाने मस्ती कालवा चाललाय पडेल.
पोरांचा कालवा चालतो मरू दे तिकडे. ते पोरांना लय त्रास देते ती, मग दोघांना अभ्यासात गुंतून देतून आम्ही मोकळच होतो.
हा ना.
असे तुमच्या वेळेला तर तुम्हाला दोन दिवस सुट्टी भेटत असेल खुरपाय गेल्या आहे ना. नाग नरसोबा दिवशी खुरपत नाहीत ना, भावाच्या उपवासा दिवशी वारुळाला जातात त्या दिवशी पण आणि दुसऱ्या दिवशी.
हम्म, पंचमी आता कुठं पाळतात लोक, नाही पाळत पंचमी नागनरस.
आता काय माहीत बाई, आता करत्यात म्हणजे पण नाही खुरपावं म्हणतात, नाही सारवावं. आता हे घर पण आम्हाला उद्या सारवावं लागेल आजीला, कारण स म्हणतात नागोबाच्या तोंडात शेण जातं, सा सारवत नाहीत.
पहिलं शास्त्र राहिले का?
आता कुठल्या कुठल्या गावाची पद्धत काय असेल ते असेल.
पहिली तवा ठेवत नव्हते.
हा ना, दिंड दिंड करून निवद दाखवतात ना वारुळाला.
दिंड उकाडल्याशिवाय.
आता कोणाच्या इकडं बाई काय माहीत, पण आमच्या आईच्या इकडं तर निवदच असतात, आपलं पोळ्याच असतात तसं, त्यामुळं काय दिंड्याचं मला तर माहीतच नव्हतं.
हम्म.
पण इथं म्हणतात वारुळावून आल्याशिवाय पोळ्या करीत नाहीत दुसऱ्या दिवशी पण, पंचमी दिवशी ना. आता कोण एवढंही करत नाही. डोळा कशाला चोळताय तुम्ही?
अगं ती थोडं व्हायचं हेच वाटतंय जरा व्हायचं जास्त चालणं झालं वया.
अन असं बसायचं म्हणल्यावर मला तर करमतच नाही मग. हऱ्या हुऱ्या असं जीव होतो.
तुला सवय आ, लगेच करायचं लगेच खायचं.
हा, मला तसली सवय. गॅसवरचा तवा गॅसवर का राहीना, स्वयंपाक झाला जेवून घ्यायचं, डायरेक्ट भांडी बाहेर काढायचं.
ती मला
आणि आजीला सवय स्वयंपाक करून ठेवायचा, भांडी घासून घ्यायची, निवांत बसायचं आणि मग जेवायचं.
निवांत बसायचं.
मग आता झोपच येते तसं जेवाय. आणि ते गार होतं, ते खाऊशी पण नाही वाटत.
हम्म.
गरम गरम तरी खातं माणूस आवडीनं जरा.
आम्हाला गरम गार कळतच नाही. करायचं जरा वेळ बसल्या वाईट जेवायला पण जरा वाईट बरं वाटतं.
हा ना, पहिलं लय असायचं बाई पंचमीला पण लय अशी फेर धरायची.
नाही तर लगेच.
आता काय नाही राहिलं. आणि काय माहीत काय गावोगावी असेल, पण आमच्या इथं तर आमच्या वस्तीवर अजिबात छंद नाही. वीस बावीस घरांची वस्ती, पण खेळत नाही कोण, छंदच नाही.
पुरीच नाहीत अगं इथून मागं पुरी होत्या, पुरी खेळत होत्या.
पुरींचा नाही विषय, पहिल्या पुरी खेळायच्या.
पुरींच्या बरोबर चार बाया गोळा होत होत्या. आता पुरी नसल्यामुळे बाया कशाला येत्या खेळाय.
पुरी बी नाही बाया बी नाही, कोण खेळतच नाही बाई अजिबात.
नाही, पुरी होत्या तेव्हा होतं की.
पहिलं कसं, पहिलंच दिवस पण भारी होतं. किती आनंद वाटायचा पंचमीला बांगड्या घालाय भेटायच्या, कधीतरीच भेटायच्या म्हणून पंचमीला आनंद व्हायचा.
हम्म,
बांगड्या घालाय भेटायच्या, मेहंदी भेटायची, नखपालीस भेटायचं, नवीन पैंजण भेटायचं, नवीन कपडे भेटायचे. आता कपड्याचा लागलाय ढीग, मेहंदी नखपालीस तर रोजच झाले. आणि पैंजण काय तुटलं की घालत्यात आणत्यात घालत्यात. आता पहिलं काहीच राहिलं नाही. आणि आत्ताच्या पुरींला पण काय वाटत नाही त्याचं, काहीच वाटत नाही. आम्हाला लय आनंद व्हायचा. पंच पैंजण तुटलं तरी वर्षभर तसंच राहायचं आणि पंचमीला नवीनच यायचं. लय आनंद पंचमी म्हणजे. आणि मेहंदी नखपालीस तर आत्ताच्या पोरींला रोजच झाले ना, आत्ताच्या पोरी घालत बी नाही त्या ती कपडे ते.
रात्रीच म्हणत होती मेहंदी काढायची का, म्हणलं नको.
हा का आमची मेहंदी काढायची का, सारखंच मेहंदी काढायची. आज नवीन शर्ट का वापराय काढलाय.
हम्म, म्हणली ती.
आता आलाय बड्डे, आता बड्डेला काय सुग्रावा करायचा ठरलाय काय माहीत, अजून माहीतच नाही. बड्डे नेमका शनिवारचा आहे. शनिवारचं पप्पा कामाला गेलं तर आमचा केकच राहिला. शिवराज केक आणायचा आहे दीदीला.
काय? त्याला माझा बर्थडे म्हणल्यावर राग येतोय.
इकडं बघा की मोबाईल लागतोय, मोबाईल. हो का, हो का, अशी भांडणं असतात आमच्यात, कोणाकोणाच्यात असतात सांगा.
अरे गप ना.
अहे काय आलंय, तो तो धुरोळ्याची मशीन आली. ती मच्छर मारायला ग्रामपंचायतीचं ते धुरोळा घेऊन चालतं ना. आमच्या इथले मच्छर इथं ना असतात ना, म्हणजे आता सगळीकडेच असतील पावसाळ्यामुळं.
दुरळा घेऊन चालत.
ते धुरोळ्याचं ना मोटरसायकलला बांधतात आणि त्याचं काय सोडतात रे शिवराज, नीट सांग काय सोड.
डुलूला
धुरोळ्याची मशीन आणि कसली रे मशीन, तोंडात बोटं नाही घालायची, कसली मशीन?
तू हुशार झालाय ना, शाळेत जातो मग
गुतलं.
गुतलंय त्याच्या तोंडात, बडीशेप खातोय मैत्रिणींना सारखी, आणि त्याच्या तोंडात गुतले का गुतले गुतले करतोय.
सांग ना तुझ्या मित्रांना.
काय गुतले तोंडात?
माझ्या बर्थडेला आता चारच दिवस राहिले उद्यापासून.
शिवराजला आणायची पतंग आणि दीदीचा चाला इकडं मेकअप. आता चाललंय नेल पेंट लावायचं.
ते सुनील तिथं एक दुकान आहे,
मिळते का पतंग?
कुणाच्यात
सोने भाऊच्या इथं एक दुकान आहे, तिथं मिळते की पतंग.
पतंग मिळते होय? मग का नाही आणली तू शाळेत नाही येताना पतंग?
नाही, लांब आहे ती सोने भाऊच्या तिथं.
पिंटीला बघ ना, बाबा पतंग आणायचं, दोऱ्याची गुंडी आणायचं आणि पतंग उडवू लागायचं.
होय. आणि बाबा पिंटीला पतंग पण उडवू लागायचं.
तुझ्या नशिबात नाहीत बाबा.
बघ बर.
पप्पा लागन की आहे का नाही रे? आजी लागल तुला आजी.
पाच
उडवायचं कुठं भेटतं उडवायचं?
उडवायचं नसतं
<laughs> पतंग उडवायचं कुठं भेटतं आता याला माहीतच नाही.
आणि एक गुंडी आणली की ती काटकीला अशी ती गुंडळून
बांधायची
मला येते.
द्यायचं.
आणि तू हवेत वर सोडायची, त्याला शिपटी बांधायची, मंगळसूत्र करायचं आणि हवेत वर सोडून द्यायचं आणि वर सोडली ना हवेत मग उडती पतंग. तो म्हणतोय उडवायचं कुठं काय?
बाबा
आमच्या आमच्या शाळेपाशी एक बॅट बॉल खेळायचं, तिथं बी उडवली पोरांनी.
तुला पतंग माहित नाही कसली असते?
हा.
आहे का माहित? हं.
दीदीला
या एकदा तिथं फिरवायचं.
मी ह्या वर्षी, मी मागच्या वर्षी पण उडवलेली.
दीदीला पाचच रुपयाची बाबा आणत होत आणि पाच रुपयाची दोऱ्याची गुंडी.
पतंग. हा.
आणि बाबा तिला ती तेवढा छंद पूर्ण करायचा.
आणि दीदीला कुठं न्यायचं माहिती का? तिकडं आपण मुरुम आणाय जातो ना गायांना, तिकडं न्यायचं बाबा आणि तिकडं पतंग उडवायचं पिंटीची.
हा.
हा. पिंटीची.
आणि माझ्याकडनं एकदा पतंग सुटले, मी लय रडत होते तर तवा सहा वाजलेल्या गावात गेलं, मला परत आणून दिली पतंग.
हा, आणि शिवराजला पतंग नाही आणली, दीदीला हुकमी नेलपेनची बाटली आणली, मेहंदीचा कोण आणलाय. आणि तुला तर पप्पा पतंग आणली का तुझ्या पप्पानं? तो म्हणतो शिवराज मी मम्मीचा, तू कोणाचा आहे, मम्मीचा का पप्पाचा? आणि एकदा सांग ना मित्रांना तुझ्या, तू कोणाचा आहे?
नाही झालं.
सांग की बाळा.
तो म्हणतो मी नाही माझ्या मम्मीचा. रात्री तर म्हणला मी माझ्या आजीचा आहे, आणि आता म्हणतो मी नाही मम्मीचा, मी आहे पप्पाचा.
हा.
कोणाचा आहे तू?
त्यांची भांडणं लागली ना दोघांची, मग तो म्हणतो तू
कवा ती पतंग?
सकाळी.
मम्मीची, मी पप्पांचा आहे.
दीदीला म्हणतो तू मम्मीची आणि मी नाही मम्मीची.
मग आता आता
का तर पप्पा ना घेऊन फिरते आता गाडी इकडे तिकडे, मम्मी कुठंच जात नाही ना, म्हणून शिवराज म्हणतोय. आणि तुम्हाला माहिती का मैत्रिणींनो, तू म्हणता रोज कुठं जात नाही, रोज कुठं जात नाही. माझ्या ना आत्याची मुलगी इथंच दिली आमच्या, म्हणजे जवळ, म्हणजे बरीच लांब आहे. तिचा आलता दुपारी फोन आणि ती माझ्या मागच लागली आहे की श्रावण पाठी बनवायला ये, आणि ती पण एक दिवस मुक्कामाला ये. मला इथं एक दिवस आपली पाहुणे तिकडची
कोण कोण ग? कुठली?
लोणीची.
मावशी लोणीची, आणि तिनं बोलावलंय मला, तिच्या मुलीचं लग्न झालंय दोन चार महिने, आणि ती म्हणती मला श्रावण पाठी करा. आणि शिवच्या पप्पांना म्हणलं तर शिवचं पप्पा म्हणतात आत्ताच निघ की मग, म्हणजे लावायचं नाही म्हणून आत्ताच निघ. आणि तिचा लय आग्रह आहे, मी लय नवीन लग्न झालं तर तेव्हाच गेलती तिच्या
मम्मी.
थांब की.
घरी, परत काही गेली नाही ना. मग ती हे का ती मला या या म्हणते, एकच दिवस ये म्हणती, सकाळचं तुझं पाहुणं आणून सोडत्याला, माझ्या मिस्टरांना सोडायला होती दुसऱ्या दिवशी सकाळ, पण एक दिवस राहिला आमच्या घरी तो ये. आता राहिला तर मला कोण सोडणार आहे का धारांमुळं? तिला म्हणलं जमलं तर सकाळची येईल आणि संध्याकाळी जाईल ती पण रविवारचं शिवचं पप्पा घेऊन येत्याल, माघारी येत्याल. आणि दीदीला आणि आजीला गाया पा वळा सांभाळायला लावेल एक दिवस.
दोघींना एकटीला नाही जुळणार दोघीतल्या, मग दोघींना लावील आणि शिवराजला घेऊन जाईल आम्ही.
चांगला आहे का माझा शर्ट? या आधी मी लय वेळा घातलाय.
शर्ट तिनं वापराय काढ म्हणती तर काढा नाही, सहलीला जाताना आणलाय.
सहलीला आणलाय.
किती छान शर्टचा कलर पण वाटतोय.
दुसरा पण येतो नाही मला आवडत, मला नाही तो घालू शकत.
तूच आणला आणि तुलाच आवडत नाही का?
ती पप्पांची आवड आहे, ही मम्मीची आवड आहे. नाही नाही, ती पप्पांना आवडलेला हा मला आवडलाय.
म्हणजे तो मला लय चांगला दिसतच नाही.
होय.
उभ्या लाईनीचं बघून आता जायला तर वेळ जाऊ दे.
मम्मी मला आणणार आहे का बड्डेला कपडे?
दे काय होतंय, शिवचं पप्पा घरी असलं तर घरी असतात आणि मी जाते, हलवू नको थांब.
कुर्ती आण, कुर्ती बड्डेला कुर्ती.
आणि ही करायचंय, मी जाते गायांकडं पाच वाजता आल्यावर किती दिवस राहतो, सातला धारा असतात, माघारी यायला लागतं, त्यामुळं त्यामुळं ती कपडे राहिल्यात.
मी लावते की मी लावते. हो काय पोरीला आता नेल पेंट लावायची.
शिवराजला आणायचंय ब्रेसलेट आणि दीदीला आणायच्यात कपडे आणि शिवला पण आणायच्यात कपडे.
नाही कोणी नाही
अय म्हणतोय मी, म्हणलं माझ्या बड्डेला गिफ्ट काय देणार, काय देणार रे?
काय देणार आहे दादा?
म्हणतोय एक वहीवरची पेन्सिल देतो.
होय.
वहीवर पेन्सिल असते का?
सिस पेन्सिल.
हा, शिवराजचं म्हणणं आहे शीच पेन्सिल म्हणायचं, ती म्हणते वहीची पेन्सिल देतो.
आणि म्हणतो आधी म्हणला लय किटकेट देतो आणि कुरकुरे देतो.
होय. उद्या पप्पा आणि दीदी जाणार आहे
का भांडी घासून इथं मांडल्यात, बाहेर दिसत्यात तुळशीपाशी.
कुठं?
बाजारला. उद्या शिवला नाही न्यायचं.
शिवला न्यायचंय ना, शिवला चप्पल नाही आता. पप्पांना अंधारात दुकान उघडं नाही घावलं तर शिवला परत चप्पल आणावी लागेल. मैत्रीण आली पंचमी हा म्हणता दोन दिवसाव. आता पंचमीचं नियोजन काय, आजीच्याला आजीलाच पोळ्या कराव्या लागणार आहे त्या, त्यामुळं काही टेन्शन नाही. मला आता काय नागोबाला जायचं नाही आणि पंचमीला नाही काय, मी आपली अशीच आहे.
पोळ्याचं काय तवा आता डाळ गुळ डाळ होती दळली मीच दुपारी.
बेसन पीठ बनवले गिरणीवर, गिरण झाली चालू.
हा.
गिरणीची ना डब्बी किट जळली होती ती टाकली, गिरण चालू झाली. डाळ पीठ दळली, आता काही टेन्शन नाही. आता फक्त डाळ आणि गुळ आणायचं आणि
गुळ पण आहे घरात थोडा, पण आणि आपला लागतो मधून अधून.
थोडा नाही एक किलो गुळ आणला म्हणजे लागतो ना मध्ये आधी शेंगदाण्याचं लाडून तीन. मला तर आहे श्रावण आहे, त्यामुळं काही एक टाईम संध्याकाळीच पोळ्या पंचमीच्या. आमच्या सकाळचं तरी कोण करणार आहे, खायला तरी कोण घरी.
हा ना.
शिवचं पप्पा जाते आणि कामाला, दिदीचं शाळेला सुट्टी असेल समजा. आणि शिवराजन दिदी, शिवराज तर काय पोळी खात नाही, मटण खात नाही, शिवराजचं तर काय विषयच नाही.
त्याला पुरी भाजी करायची का रे दादा?
हम्म.
त्याला लय आवडती पुरी भाजी, सांबर भात.
त्याला पुरी रात्री लय खुश होता शिवराज. हो कसं लावतोय शिवराज नेलपेंट, दिदी लावतोय शिवराजला. शिवराज काय आमची पो पो पोरगी का मुलगी का?
सांबर भात पण लय आवडतो. नाही ती म्हणला की मी पोरगा आहे.
तरी नेलपेंट लावतोय बया, लयच आवड.
हो. मोठ्या पप्पा आणि मोठ्या पप्पाला बी लय नटायचं येड होतं. मेहंदी लावल, नखपालीस लावी, अंगठण नाही ताटेपण.
वे व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. लय मोठा व्हिडिओ होत चाललाय आजीच्या गप्पा, आता फार
किती
झालं मग.
लय मोठा झालाय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा,
हा.
लय मोठा पण नाही बघूश वाटत.
चॅनेलला नवीन कोण असला तर सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
दादा सांग की तू.
Bye bye.
आणि अरे मागणं नाही, इकडं तोंड करा, इकडं तोंड कर इकडं.
Bye झालं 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 की
तो का शिवचं बाय बाय.
असं बाय बाय कराय दादा.
इकडं बघ, इकडं बघ, मित्रांकडे बघ, मित्रांकडे बघ पटकन.
दादा
नेल पेंट दाखवतोय.
Bye bye
Bye bye.
दादाने सांगितलं नाही शाळेत गेलता.
bye bye. हा का नेल पेंट. Bye bye.
दोन्ही हातात ताट आहे.
दोन्ही हाताला नेल पेंट लावली.